पालघर तालुक्यातील नागझरी भागात परराज्यातून आलेल्या शेठ सावकार कर्मचाऱ्यांची दादागिरी पाहावयास मिळतीये. नागरिकांशी हुज्जत घालण्याचा प्रकार समोर आलाय. या डिझेल टँकर कर्मचाऱ्यांचा मनमानी प्रकार समोर दिसत असताना सुद्धा पोलीस गप्प असल्याचे नागरिकांनी आरोप केले. बेशिस्त ट्रक चालकावर मनोर पोलिसांनी कारवाई करावी म्हणून मागणी होती. मुंबई वडोदरा महामार्ग कामाकरिता मोठ्या प्रमाणात परराज्यातून कामगारांसह ट्रक, टँकर, अनेक वाहने येऊन पालघर जिल्ह्यातील नागझरी भागात भाडेपट्ट्यांवर राहत आहेत. या नागझरी ठिकाणी एका डिझेल टँकर चालकाची दादागिरी पाहायला मिळते. विशेष म्हणजे या टँकरला कुठेही नंबर नाहीये. नंबर नसलेली गाडी एवढे दिवस चालतेच कशी असा प्रश्न निर्माण झाला असून आरटीओ विभागाला हे वाहन दिसत नाही का? तर या ठिकाणी डिझेल सप्लाय करणारा हा टँकर कर चुकून चोरट्या पद्धतीने येतो का असा हा संशोधनाचा विषय बनलाय. नागरिकांनी या चालकाला समज देण्याचा प्रयत्न केला, मात्र स्थानिक लोकांनाच त्याने धमकावण्याचा प्रकार केलाय. प्रकार घडल्यानंतर पोलीस भरारी पथकाने घटनास्थळी आल्यानंतर मात्र डिझेल पेट्रोलचा असलेल्या टँकर याच्यावर कुठल्याही प्रकारचा नंबर नसताना कोणतीही कारवाई केली नसल्याने नागरिकांनी नाराजी व्यक्त केली. अशा पद्धतीची वाहतूक होत असेल तर भविष्यात होणाऱ्या अपघाती घटना झाल्यानंतर वाहनांचा शोध घेणार कसा असा प्रश्न निर्माण होत असून स्थानिक ग्रामपंचायत नागझरी यांनी संबंधित रूम मालकांना नोटीस देऊन या कामगारांची तक्रार केली. त्यामुळे अगोदरच मुंबईमध्ये मराठी भाषेची गळचेपी आणि पालघरमध्ये स्थानिक जनतेला दमबाजी करणारे परराज्यातील कामगारांना शिस्त लावणे काळाची गरज आहे. तर विदाऊट नंबर प्लेट या टँकरवर आरटीओ विभागासह पोलीस कारवाई कधी करणार?